डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शनिवारी महावितरण कंपनीनं वीजवाहक तारांना अडथळा ठरणाऱ्या झाडांची कत्तल केली. मात्र आता 2 दिवस होऊन गेली आहेत. या कत्तल केलेल्या झाडांच्या फांद्या रस्त्यातच पडून आहेत. त्यामुळे वाहतूक करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागतीये. पावसाळ्याच्या तोंडावर महावितरणकडून खबरदारी घेतली जाते, मात्र ही खबरदारी घेताना नागरिकांचाही विचार करणं आवश्यक आहे. शनिवारी महावितरणनं वीजवाहक तारांना अडथळा ठरणाऱ्या झाडांची कत्तल केली खरी, मात्र रस्त्यात पडलेल्या फांद्या आजही तशाच पडून आहेत. तर ही छाटणी करताना वीजवाहक तारांना अडथळा ठरणाऱ्या फांद्यांची छाटणी करणं आवश्यक होतं. मात्र महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी ही छाटणी बेसुमारपणे केली आहे. एक झाड जगवण्यासाठी आणि ते वाढण्यासाठी अनेक वर्षे लागतात, याचा विसर महावितरण कंपनीला पडल्याचं पाहायला मिळतंय. विजेच्या तारांखालील सर्वच लहान मोठ्या झाडांची छाटणी यात केली गेली आहे. छाटणी केलेल्या झाडांच्या मोठमोठ्या फांद्या रस्त्यात पडल्यात, त्यामुळे वाहतूक करताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागतीये. तर काही फांद्या साईड गटारीमध्ये पडल्यानं गटारीतील पाण्यालाही अडथळा निर्माण झालाय. अनेक ठिकाणी हे पाणी तुंबल्यामुळे गटारीचं स्वरूप आलं असून त्या कचऱ्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव देखील झालाय. याचा नागरिकांना मनस्ताप होतोय. काही ठिकाणी दुकानांसमोर ह्या फांद्या पडल्यात, तर काही ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेल्या चारचाकी वाहनांवरही या फांद्या पडल्याचं पाहायला मिळतंय. या फांद्या तात्काळ उचलून घेणं महावितरणचं काम होतं, मात्र त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलंय. दरवर्षी छाटणी केल्यानंतर नगर परिषद प्रशासन ह्या फांद्या उचलून घेत असतं, मात्र यंदा नगर परिषदेनं देखील ह्या फांद्या उचलल्या नसल्यामुळं त्या आजही तशाच पडून आहेत. तेव्हा महावितरणनं तात्काळ याकडे लक्ष देऊन नागरिक आणि वाहनधारकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी केली जाते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.